नमस्कार, Sushma's Recipesमध्ये आज मी तुम्हाला दहीची मस्त चटपटीत अशी एक रेसिपी करून दाखवणार आहे. तर हा पदार्थ तुम्ही भात, भाकरी, चपाती कशासोबतही खाऊ शकता. म्हणजे भाजी नसेल तरी ही रेसिपी दहीची केली की तुमचं काम होऊन जाईल. तर त्यासाठी मी एक वाटी दही घेतलेलं आहे, फेटून घेतलेलं आहे दही, मोठी वाटी आहे. एक मोठा कांदा बारीक चिरून घेतलेला आहे, 7 ते 8 लसणाच्या पाकळ्या बारीक चिरून घेतलेल्या आहेत, लाल मिरचीचे तुकडे करून घेतलेले आहेत, कोथिंबीर, अर्ध्या चमच्यापेक्षा थोडी साखर घेतलेली आहे, चवीप्रमाणे मीठ. फोडणीसाठी 1 ते 1.5 चमचा तेल लागणार आहे. इथे लाल तिखट लागणार आहे आपल्याला छोटा 1 चमचा, अर्धा चमचा धणा पावडर, पाव चमचा मोहरी, अर्धा चमचा जिरं, पाव चमचा हळद आणि चिमूटभर हिंग. चला तर आता दही तडका करण्यासाठी आपण दही फोडणी देण्याची तयारी करूया. तर इथे मी 1 चमचा तेल गरम करून घेतलेलं आहे. आता ह्यामध्ये मी मोहरी, जिरं, हिंग, जिरं मोहरी चांगली तडतडली की त्यामध्ये लसूण मिरची, लसूण थोडा परतून घेऊया. अगदी पटकन होते ही रेसिपी आणि टेस्टी पण तितकीच लागते. आता यामध्ये मी कांदा घालते. कांदा थोडा हलकासा मऊ करून घेते. कांदा परतून झालाय. आता ह्यामध्ये मी मिरची पूड, हळद आणि धणा पावडर. मसाले थोडे परतून झाले की आपल्याला गॅस बंद करायचा आहे. म्हणजे दही जेव्हा घालतो तेव्हा हे जास्त गरम नको ही फोडणी आणि गॅससुद्धा बंद हवा आहे. नाहीतर बरीच जणांची तक्रार काय असते की दही फोडणीत घातला की फाटतो. तर तुम्ही ह्या टिप्स लक्षात केल्या तर तुम्ही घातलेला दही देखील फाटणार नाही फोडणीतला. तर आता मी इथे गॅस बंद करते आणि हा जो आपण दही फेटून घेतला आहे तो घालायचा आहे फोडणीत. गॅस बंद केलेला आहे मी आणि मस्त मिक्स करून घ्यायचं आहे. कोथिंबीर घालते वरून.
आणि साखर आणि मीठ. आणि आपली आता ही दही तडकाची रेसिपी तयार आहे. मस्त चटपटीत अशी दही तडकाची रेसिपी तयार आहे. ही दही तुम्ही भातासोबत खा, गरम गरम खिचडी भात, पुलाव किंवा रोटी, फुलके, चपाती, भाकरी कशासोबत ही खूप टेस्टी लागते. आणि भाजी नसेल तरी तुमचं मस्त एकदम पोटभरीचं जेवण होईल. कशी वाटली तुम्हाला ही रेसिपी नक्की कमेंटमध्ये कळवा आणि चॅनलवरती नवीन असाल तर प्लीज सबस्क्राईब करा, बेल आयकन दाबा, रेसिपीला जास्तीत जास्त लाईक करा, शेअर करा. धन्यवाद.